नमस्कार मैत्रिणींनो, Manju's Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी अशी एक वालाच्या शेंगाची रेसिपी दाखवणार आहे. प्रथम आपण गॅसवर कुकर ठेवून घेणार आहोत, छोटा कुकर ठेवून घेणार आहोत आणि वालाच्या शेंगा ह्या व्यवस्थित धुवून व्यवस्थित धुवून निवडून घ्यायच्या, त्याच्या शिरा काढून व्यवस्थित अशा निवडून घेतल्या आहेत. तर आपण कुकरमध्ये ही रेसिपी करणार आहोत. तर कुकरमध्ये अगदी दोन तीन मिनटामध्ये ही रेसिपी होते. प्रथम कुकरमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेलामध्ये जिरे, मोहरी ही फोडणी टाकून फोडणी टाकणार आहोत आणि त्यामध्ये मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला आणि पावभाजी मसाला हे तीन चार मसाले टाकणार आहोत. चला तर मग आपण त्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घेऊ आणि त्यानंतर आपण त्याच्यावर वालाच्या शेंगा टाकणार आहोत. आपण आता हे सर्व मसाले मिक्स करून घेतले आहेत. आता आपण त्यामध्ये वालाच्या शेंगा टाकून व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत. आता व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपल्याला ही भाजी कोरडी करायची पातळ त्यानुसार आपण करणार आहोत. आमच्याकडे ती कोरडी भाजी कोणी खात नाही, त्यामुळे मी पातळ भाजी करते, पातळ आमटी बनवते त्याची. आता त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आपल्याला जसं ज्याप्रमाणे आपल्याला क्वांटिटी लागते त्याप्रमाणे पाणी त्यामध्ये टाकायचे, कमी जास्त. आता आपण त्यामध्ये पाणी टाकले आहे. नंतर परत एकदा व्यवस्थितपणे ती हलवून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण दोन वस्तू टाकणार आहोत, तीन. एक शेंगादाण्याचा कूट, दुसरं तिळाची पावडर आणि खोबरं लसूण आणि खोबरं लसूण आणि जिरे आणि हिंग हे सर्व खोबऱ्याचे आपण मिक्सरमधून वाटून घेतले आहे. खोबरे, जिरे आणि लसूण आणि तिळाची पावडर तिळाची पावडर हे सर्व आपण त्यामध्ये टाकून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण ही भाजी आपली भाजी रेडी झाली आहे. आपण आता ती सर्विंग बाउलमध्ये काढली आहे. तुम्हाला माझी ही वालाची शेंगाची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.